नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरी या अमर ग्रंथातील दुसऱ्या अध्यायातील एक खास ओवी आहे. ओवी क्रमांक 23 हा अध्याय आहे सांख्ययोग, जिथे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला आत्म्याच्या अविनाशी स्वरूपाबद्दल सांगतात. ही ओवी आत्म्याच्या अजरामर अभेद्य स्वरूपाची ओळख करून देते. चला तर मग या ओवीचा अर्थ, तिचा संदर्भ, तिचा आपल्या जीवनाशी असलेला संबंध समजून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी पहिल्यांदा व्हिडिओला एक लाईक द्या, आठवणीने चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून व्हिडिओबद्दल आम्हाला प्रतिक्रिया अवश्य कळवा. दुसऱ्या अध्यायातील अर्जुन युद्धाच्या रणांगणावर संभ्रमात आहे. आपला गुरु, बंधू, नातेवाईकांविरुद्ध लढण्याचा नैतिक द्वंद्व त्याला अस्वस्थ करतो. तो श्रीकृष्णाला विचारतो, मी माझ्या स्वकीयांना कसं मारू? यावर श्रीकृष्ण त्याला आत्म्याच्या अमरतत्वाचा आणि सांख्ययोगाचा सिद्धांत समजवतात. ते सांगतात की देह नश्वर आहे, पण आत्मा अविनाशी आहे. याच संदर्भात ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायातील ओवी 23 क्रमांक, जी भगवद्गीतेच्या श्लोक क्रमांक 2.22ला आधारित आहे, 2.23ला आधारित आहे. या श्लोकात श्रीकृष्ण आत्म्याच्या अभेद्य स्वरूपाची माहिती देतात. ही ओवी इतकी प्रभावी आणि आहेत की आपल्याला आत्म्याच्या अजयतेची जाणीव करून देते. चला तर आता ही ओवी ऐकूया आणि तिचा अर्थ समजून घेऊया. न तया छेदती शस्त्र, न दहती पावक, न तया क्लेदिती आपा, न शोषिती मारुत. जसे शस्त्र त्या आत्म्याला छेदू शकत नाही, अग्नी त्याला जाळू शकत नाही, पाणी त्याला भिजवू शकत नाही आणि वारा त्याला वाळू शकत नाही. इथे संत ज्ञानेश्वर महाराज आत्म्याच्या या अभेद्य स्वरूपाचं वर्णन करतात. ते म्हणतात की आत्मा हा कोणत्याही भौतिक शक्तीच्या पलीकडे आहे. शस्त्राने त्याला कापता येत नाही, अग्नीने त्याला जाळता येत नाही, पाण्याने त्याला भिजवता येत नाही आणि वाऱ्याने त्याला सुकवता येत नाही. आत्मा हा सर्व नश्वर गोष्टींपासून अलिप्त आणि अविनाशी आहे. ही ओवी किती गहन आहे. आपण ज्या गोष्टींना भौतिक जगात शक्तिशाली समजतो, शस्त्र, अग्नी, पाणी, वारा आणि त्या आत्म्याला स्पर्श करू शकत नाही. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की अर्जुना, तू जे देहासाठी शोक करतो ते नश्वर आहे, पण आत्मा हा अजरामर आहे. म्हणूनच युद्ध करताना तुझ्या कर्तव्यापासून मागे हटू नकोस. ही ओवी आपल्याला आत्म्याच्या अजय स्वरूपाची ओळख करून तर देतेच, पण आपल्या जीवनातही ती एक खोल संदेश देते. आज आपण अनेक गोष्टींमुळे घाबरतो, मृत्यूची भीती, अपयशाची भीती किंवा नुकसानाची भीती. पण ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतात की खरं स्वरूप आत्मा किंवा कोणत्याही आत्मा हा कोणत्याही संकटापासून अजय आहे.
समजा तुमचं घर आगीत जळालं, तुम्ही दुःखी व्हाल, पण तुम्ही स्वतः तर जिवंत आहात. त्याचप्रमाणे देह नष्ट होऊ शकतो, पण आत्मा कधीच नष्ट होऊ शकत नाही. या ओवीतून आपल्याला धैर्य मिळतं की आपण जेव्हा आपल्या कर्तव्यातून मागे हटू नये. जेव्हा आपण आपल्या खऱ्या स्वरूपाची, आत्म्याची जाणीव ठेवतो, तेव्हा कोणतीही भीती आपल्याला स्पर्श करू शकत नाही. या ओवीचा स्पष्ट संदेश आहे, आपण अजय आहोत. जीवनात किती संकट येऊ दे, आपलं आत्म्याचं स्वरूप कायम आहे. हा विचार आपल्याला अविनाशी आणि शांती देतो, आत्मविश्वास आणि शांती देतो. मित्रांनो, ज्ञानेश्वरीच्या ओवी या ओवीने आपल्याला आत्म्याच्या अजय आणि अविनाशी स्वरूपाची ओळख करून तर दिलीच. संत ज्ञानेश्वरांनी अगदी सोप्या शब्दात गहन सत्य मांडलं, जे आपल्या जीवनाला दिशा देऊ शकतं. तुम्हाला ही ओवी आणि तिचा अर्थ कसा वाटला खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला अशाच आध्यात्मिक विषयांवर आणखी व्हिडिओ हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ शेअर करा. चला या ज्ञानेश्वरीचा अमृत आस्वाद घेऊया, आपण सगळे मिळून घेऊया. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या ओवीमध्ये. जय हरी.